विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव तालुक्यातील आलापुर या गावामध्ये आहोत. या ठिकाणी ज्ञानराज भजनी मंडळ दिंडी सोहळा श्री हनुमान संस्थान भापूर, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम, भापूर ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहामध्ये चालू आहे. आणि या दिंडी सोहळ्यामध्ये दिंडीचे मालक चालक जे आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. इकडे जवळ घेतो थोडं. काय नाव महाराज आपलं?
अं, विष्णू महाराज.
विष्णू महाराज. आडनाव?
अ, बोडके.
बर, अं, तुम्ही किती वर्षापासून दिंडी चालवताय?
हे आमचं सतरा वर्ष आहे.
बर.
दोन हजार सात मध्ये आम्ही पायदळ दिंडीला सुरुवात केली. तर कोरोनामध्ये दोन वर्ष आम्ही काढून, दोन वर्ष आमची वारी झाली नाही, तर आम्ही दोन वर्ष काढून सतरा वर्ष चालू आहे आमचे.
बर.
तसे एकवीस वर्ष झालेले आहेत.
एकोणीस वर्ष.
हा, परंतु दोन वर्ष आम्ही ते गणित केले, असे सतरा वर्ष झालेले आम्हाला पायदळ दिंडी सोहळा.
बर. तर आपल्या दिंडीमध्ये एकूण किती अं, लोकसंख्या आहे, किती माणसं आपल्या दिंडीत सहभागी आहेत?
आपल्या दिंडीमध्ये अं, गावातून चाळीस ते पन्नास अं, वारकरी निघतात आणि वाटेने आल्यानंतर परगावचे हे ते आता आजपर्यंत अं, नव्वद असे ऐंशी नव्वद आहेत. असं करता करता पंढरपुरामध्ये अं, दीडशे दोनशेपर्यंत जातात.
बर.
हा.
तर दिंडीची जी व्यवस्था आहे, खाण्याची पिण्याची जी आहे, ती व्यवस्था कशा पद्धतीने होती आपल्याकडे?
दिंडीची जी व्यवस्था आहे तर ते आम्ही जे वाटेचे गाव लागतात ते पूर्णपणे ठेपे वगैरे दिलेले आहेत त्यांना. अ, फोनवर त्यांचा कॉन्टॅक्ट करतो आणि त्यांनी पूर्ण चहा पाणी, सकाळचं जेवण, नाश्ता वगैरे पूर्ण घेतलेले आहेत. पंढरपूरमध्ये जाईपर्यंत पाहायचं काम नाही.
बर.
हां.
तर आता मला सांगा, तुम्ही सध्या अं, म्हणजे आकाशाने डो- पाऊस नाही सध्या, वातावरण अं, थोडं हे झालंय, तर आपण पा- तुम्ही दिंडी घेऊन चाललाय, पांडुरंगाला काय साकडं घालाल?
पांडुरंगाला हे सगळं राहणार की पांडुरंगा अ, पाऊस दे पांडुरंगा, कारण पाऊस असल्यानंतर काय होऊ शकते आपल्याला, पावसाचे काही करता येत नाही. आणि पावसाची प्रत्येक असं म्हणा की अ, मानवाला तर आहेच गरज, परंतु प्रत्येक जीवजंतू आहे त्याला सुद्धा पावसाची गरज आहे. हेच भगवंताला साकडं आहे तुला की आम्हाला तू पाऊस दे देवा, कारण की जगत सुखी होऊन जाईल सर्व, हेच मला वाटतं.
या ठिकाणी दुसरे भाविक आहेत, काय सांगू शकाल तुमच्या दिंडीचं कसं स्वरूप आहे?
दिंडी स्वरूप असं आहे की आम्ही पहिल्या वर्षी पाच लोकांनी फक्त मनामध्ये कल्पना केली आणि या ठिकाणाहून कोणत्याही प्रकारचा रस्ता काहीही माहीत नसताना आम्ही निघालो आणि निघाल्यानंतर फक्त एकच वर्ष जाण्याचं आमचं असं ठरलं होतं.
व्यवस्थित धरलं.
असं काही दिंडी चालवायचा असा काही आमचा उद्देश नव्हता.
परंतु काय झालं की या भाविक अ, गावगावच्या मंडळींनी आम्हाला आग्रह धरला की तुम्ही पुढल्याही वर्षी या. मग आम्ही दुसऱ्या वर्षी आलो, तिसऱ्याही वर्षी या, असं करत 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 ही दिंडी चालू झालेली आहे. जाणून बुजून ही दिंडी अशी आम्ही काढलेली नाही, अशी दिंडी सुरू आहे. आतापर्यंत सगळी वाटेतली मंडळी पूर्णपणे आम्हाला सहकार्य करतात. चहा, पाणी, नाश्ता, जेवण, मुक्कामाची व्यवस्था, झोपण्याची व्यवस्था, आंघोळीची व्यवस्था सर्व हे लोक करतात आणि ही दिंडी अशा पद्धतीने चालू आहे.
बर. या ठिकाणी आपले अं, वारकरी आहेत, काय सांगू शकताल या दिंडीबद्दल? कशा पद्धतीने चालते दिंडी?
यांनीच पहिल्यांदा मुक्काम केला.
मी एकच सांगू शकतो की हे पहिल्या वर्षी आले होते आणि त्यांनी मला विचारलं की आपली व्यवस्था कोणी करील का? तर म्हणलं मी दुसऱ्याला काही सांगू शकत नाही, आपणच व्यवस्था करू. असं त्यांची व्यवस्था आपण दहा पाच वर्ष केली. नंतर मग हे दादा आणि सरम दादा यांनी त्यांच्याकडे घेतलेली आहे आणि आतापर्यंत सतरा वर्ष चालू आहे आणि मी दोघांनी चालविलेली आहे. अशा प्रकारची ही दिंडी चालू आहे.
बर. या ठिकाणी खरोखर ही जी भापुर ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे आणि इथले सर्व वारकरी मंडळ सर्वांची इच्छा आहे की अं, पाऊस चांगल्या पद्धतीने यावा असा आम्ही पांडुरंगाला साकडं घालणार आहोत. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, आलापूर, माजलगाव. धन्यवाद.